श्रीगोंदा तालुक्यातील खासगी सावकार रणजित गणेश पाचरणे आणि शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या राजे शिवाजी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेवर तात्काळ कारवाई करण्यात यावी या मागणी करता शिवाजी चंद्र रिकामी यांच्यासह शेतकऱ्यांनी उपोषण केलं नगर शहरातील सहाय्यक निबंध कार्यालयासमोर उपोषण करण्यात आलं संगनमत करून सहा कोटी रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याचा आरोप यावेळी करण्यात आला मी संदीप शिवाजी रिकामी राहणार गावनेवाडी तालुका श्रीगोंदा जिल्हा अहमदनगर आम्ही गावनेवाडीवरून उपोषणाला बसलेलो आहे आम्ही रणजित खाजगी सावकार रणजित पाचरणे यांच्याकडून दोन हजार सोळामध्ये पैसे सोळा सतरामध्ये वीडभट्टी दांडण्यासाठी हो व्यवसायासाठी पैसे घेतले होते कोरोनामध्ये त्यांनी आम्ही त्यांना व्याज देऊ शकला नसल्यामुळे ते आम्हाला म्हणले त्यांनी तुम्हाला मी या बँकेच्या आणि तुमच्या जमिनीच्या सावकारतेमधून तुम बाहेर काढतो त्याच्यामध्ये तुम्हाला या, मा एका बँकेत ओळख आहे तिथं तुम्हाला लोन करून देतो मग आम्ही गेला असता त्यांनी राजेश्वरी पसंस्थेचे चेअरमन आझाद ठुबे यांना बोलून घेतलं त्यांच्या बँक त्यांच्या हिंदी रोडच्या ऑफिसवर त्यांनी आम्हाला बोलून घेतल्यानंतर तिथं आम्हाला प सहा कोटीचं लोन पास, पास करून दिलं चेअरमनला बोलून घेऊन आणि त्याच्यानंतर आम्हाला त्यांनी सांगितलं तुम्हाला मॉर्गेज करायलाच जावं लागेल आम्ही मॉर्गेज करून सहा महिन्याच्या नंतर त्यांनी आम्हाला न सांगता द आमचं सहा कोटीचं लोन परस्पर म्हणले माझं खाते माझ्या खात्यानं हा पैसे ट्रान्सफर करा हे खातं आम्हाला नंतर कळाले नंतर ते दुसऱ्याचं मालकीचं खातं असल्यामुळे सागर असोसिएट हे पैसे बँकेचे चेअरमन आणि रणजित पाचारणे यांनी दुसऱ्या परस्पर आम्हाला न बोलावता सहा महिन्याच्या नंतर त्यांनी परस्पर ट्रान्सफर केलेले त्याच्यामुळे आम्ही इथं उपोषणाला बसलेले आम्हाला जोमुळं पर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथं उपोषण सोडणार नाही किंवा उठणार नाही उपोषणावरून राहणार घावनवाडी तालुका श्रीगोंदा जिल्हा अहमदनगर आम्ही व्यवसायासाठी कर्ज घेतलं होतं खाजगी सावकाराकडनं त्यांच्याकडनं आम्ही रणजित पाचरणे रणजित गणेश पाचरणे यांच्याकडून आम्ही धंद्यासाठी कर्ज घेतलं होतं त्याच्यामुळं आम्हाला पुढं कोरोनाच्या काळामध्ये आम्हाला भरता आलं नाही म्हणून त्यांनी आम्हाला एका बँकेचं लोन करून देतो म्हणून सांगितलं मग आमच्या जमिनी तारण दिले आमचे आमचे भाव बाकीच्या पाहुणे रावळ यांच्या जमिनी आम्ही तारण देऊन आम्ही ते कर्ज केलं मंजूर त्यांनी आणि सहा महिन्याच्या नंतर म्हणले थांबा होईन आज होईन होईन मंजूर करता करता त्यांनी सहा महिन्याचा कालावधी घातला मॉर्गेज केल्याच्यानंतर सहा महिन्याच्या नंतर त्यांनी परस्पर आमच्याकडून सह्या घेतल्या बँकेच्या कर्जासाठी लागत ह्या सह्या घेऊनच त्यांनी आमची परस्पर पैसे सागर सुशेध ह्या खात्यावरती पैसे वर्ग केलं त्याच्यामुळं आम्ही आज चार महिने झाले तक्रार करून डी आर हाफिसला येऊन तक्रारी दिलेल्या आहेत पुण्याला नगरला पारनेरला अशा तक्रारी दिल्या पण आम्हाला काही ते त्याचा न्याय मिळाला नाही म्हणून आम्ही तो उपोषणासाठी बसलेलो आहे नमस्कार मी सुनील उबाळे राहणार गवनवाडी तालुका श्रीवंदा जिल्हा अहमदनगर आमचे बंधू शिवाजी रिकामे आणि इतर आमचं परिवार हे आर्थिक अडचणीत असल्यामुळं त्यांनी खाजगी सावकाराकडून दोन कोटी रुपये व्याजाने घेतले होते करोनाच्या काळामध्ये त्यांना ते व्याज देणं शक्य झालं नसल्यामुळं सावकारांनी सांगितलं की बाबा एका पतसंस्थेमध्ये माझी ओळख आहे मी तिथून तुम्हाला कर्ज काढून देतो आणि कर्जाचे सगळे पेपर वगैरे घेऊन सहा कोटीचं कर्ज मंजूर केलं मॉर्गेज केलं मॉर्गेज केल्यानंतर सहा महिन्यानंतर ते ते सर्व पैसे सागर असोसिएट्स जो आम्ही त्यांना ओळखत नाही पोपट ढवळे असं त्याचं नाव आम्हाला नंतर कळालं त्यांच्या खात्यावर त्यांनी परस्पर वर्ग केले वर्ग केल्यानंतर आम्ही त्याच्या तक्रारी ए डी आर ऑफिस डी डी आर ऑफिस माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सहकार मंत्री यांना समक्ष भेटून निवेदनाद्वारे त्यांना त्याची माहिती दिली त्यांनी आम्हाला न्याय देण्याचं आश्वासित केलं त्यानंतर त्याची चौकशी लागली चौकशी लागल्यानंतर ए डी आर ऑफिस पारनेर यांनी चौकशी अहवाल डी डी आर यांना सपूर्त केला डी आर यांना सपूर्त केल्यानंतर त्यांनी ते प्रकरण आमच्या आख्यातरित येत नाही असं सांगून त्यांनी ते प्रकरण उडवाउडीची उत्तरं देऊन पुण्याला सहकार आयुक्त तथा निबंधक यांच्याकडे पाठवलं त्यानंतर एक महिन्याच्या कालावधी त्यात लोटल्यानंतर आम्ही पाठपुरावा केल्यानंतर त्यांनी सहकार आयुक्तांशी भेटून सहकार आयुक्तांनी की दोन हजार चौदाच्या तरतुदीनुसार माननीय जिल्हा निबंधकांना ते अधिकार आहेत असं त्यांनी ते पत्र त्यांना पाठवलं ते पत्र पाठवूनही कारवाईचे आदेश देऊनही डी आर कार्यालय त्यांना आम्हाला न्याय देत नाही आमचे नातेवाईक आज अडचणीत आहेत त्याच्या निषेधार्थ आज आम्ही इथे उपोषणाला बसलेलो आहे तरी मेहरबान आम्हाला न्याय मिळावा ही अशी आमची विनंती आहे शकुंतला रिकामे संदीप रिकामे दुर्गा संदीप रिकामे शशिकांत गव्हाळे शुभम गव्हाळे दीपक पवार आदी या उपोषणात सहभागी झाले होते महानगर न्यूज डेस्क महानगर न्यूज ब्युरो अहमदनगर